नमस्कार मंडळी, तर आजचा दुसरा दिवस आहे. चहा नाश्ता करून झालेला आणि बाहेर जस्ट गेले तर बघितलं तर काय मला वाटलं की गोम आहे, पण बघा तुम्ही काय आहे ते. घरात काय आले दारात,
आता बघायचं तुला, पैसा म्हणतात त्याला, पैसा.
हा पैसा आहे, पैसा किडा आहे, एवढा मोठा पैसा किडा.
हा हम्म मारायचं नसतं असं हात लावलं.
पकडा पकडा पकडा, फोटो काढा, व्हिडिओ चालू, फोटो काढा.
याला याला बोलतात पैसा. आता बघितलं ना कसं झालं हे.
ह्यांनी चप्पल लावली तेव्हा मला कळलं की तो पैसा किडा. बघितलं, मला वाटलं खरंच गोमच आहे ते, पण एवढी मोठी पैसा किडा, छोटे पैसे किडे पावसातच असं बघायला
मच्छी आहे ना.
ते पण दादा काय होतं, मज्जा नाही का पोरगी, मज्जा आहे ना गावाला गेले काय मजा फिरायला बाहेर चल, इथं काय जायला कुठं बाहेर नाही गेलो म्हणलं.
भेटतं. आणि ह्या सासू सुनांचं काय चाललंय काय माहिती,
नंतर हा का, ते मला तुमची मजा आहे, तुम्ही तर रोज फिरायला जाता म्हणलं.
काय चाललंय दोघींचं बोलणं.
हसायला लागले. नंतर व्हिडिओ कॉल केला, जेवत होते ते बघत
नाही का?
अच्छा, नवऱ्याबद्दल चाललंय गुणगान गायचं तिचं.
नाही, तो म्हणतो एका पुढची मज्जा आहे ना, गावाला गेली तर.
झालं.
गावाला गेली हो, त्याला ठेवून आली मम्मी आणि त्याच्या बायकोला घेऊन आली.
आणि तेवढं त्याला आराम, तेवढंच त्याला त्याला जीवाला.
मग
आता तू धुणं धुतलं.
मावचं खेळणं चाललंय मांडी बरोबर, लटकते त्याच्यावर असं वाटलं. आणि इथं जयश्रीला तेल लावते, बो बांधायचंय केसांना.
तिला आता पाणी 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 भरायचाच
चहाच्या वेड्या आहेत ह्या, चहाच्या वेड्या आहेत.
मी तर पहिली,
टेन्शन नाही तिला.
नाश्ता करून झाल्यानंतर चहा पित आहेत.
मी तर पहिली.
हो, इथं चाललंय दुपारच्या जेवणाच्या चपात्या बनवायची तयारी. तयारीने चपात्या बनवते. ममडी
हे घे. बघ आता हा घास किती छान आहे ना. हे तिखट नाही, हे तिखट आहे बाळा, मला तिखट तिखट लागतो म्हणून मी खातोय. हा आता गपचूप बसले.
<laughs>
हा घे.
तिला तुमचाच भात खायचंय.
हा आपण मट्टू दडूया याच्यात, मट्टू मट्टू दडूया हा याच्यात, म्हणजे पोटात जाईल. दडला मट्टू.
जेवायला बसले सगळेजण आम्ही परत.
यम्मी गेलं मट्टू.
आमची आता जेवण खाऊन करून तयारी झालेली आहे, आम्हाला जायचंय. मम्मी मम्मी आली तिकडून. <laughs> म्हटलं कोणाला गाडी येते त्याची वाट बघतोय, तोपर्यंत आम्ही तयारी करून बसलोय. जशी गाडी आली की तसं जाणार. कुठे जायचंय? चिऊसाठी चाललोय आम्ही, चिऊची ट्रीटमेंट करायसाठी. आणि मम्मीचं पण औषध घ्यायचं आहे, पप्पाचं पण घ्यायचं आहे आणि माझं पण, मला पण थायरॉइड आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण चाललो एकत्र. चला निघूया पुढच्या प्रवासाला.
हो, आम्ही येतो ना पुढच्या प्रवासाला. चला आम्ही का.
किती दिवसांनी मम्मी? आता बघू किती दिवसांनी बोलवते. एकवीस दिवसाचं बोलून आपण तीस दिवसांनी चाललोय.
हो, पावसामुळे.
आता बघूया काय बोलते ते. हम्म. <laughs> थांब, मी तुला घेते. मी
अरे जायचं जायचं, पप्पा गेले तिकडं. अरे जायचं पप्पाकडे.
पप्पा घेतात ना आता.
गाडी आले आणि निघालेत. हे चिऊला घेऊन गेलेत आणि इथे ही माव रडत बसली. ते बघ पप्पा आले, पप्पा आलेत. माव हे बघ पप्पा आले. त्या बघ. अगं आले ना, आले ना पप्पा, लवकर या पप्पा. एवढी जिद्दी आहे ना, शेवटी पप्पाला परत बोलवून घेतलंच कांदा बटाटा.
आता खुश झाली ती.
आता खुश झाली.
चांगलं घेतलं असतं दोघांना एकाच टायमाला.
हम्म.
चिखल आहे मग
पाण्याचा आवाज कसा येतोय?
नदीचा.
हा नदीचा.
तिकडे चिखल आहे, चप्पल भरेल. तुझ्याकडे आहे ना?
हम्म. गाडी आली आणि आम्ही निघालो आता. पाणी बघूया.
त्या पाट्यांच्या तिथून वरून चढलेलो, उलटा धबधबा वगैरे ना. हा, अहो, कसलो भारी आहे तिकडे, पवनचक्की वगैरे.
हो छान.
खात असतेस म्हणजे आवडलं असतं मी.
हम्म. सगळे उतरतायत. तर बघा हा त्यांचा गेट आहे, इथून आम्ही जातो घरी आतमध्ये.
चाला येते का व्यवस्थित? ते चालून दाखव. चालून दाखव बरोबर. थोडा पाय तेढा, पंजा टाच ठेवा टाच.
पंजा जरा एकदम असा होता ना, तो
हा
हां, नसा मोकळा करतो थोडं.
थोडासा असा झालाय.
हो वरती जा.
ते झालं पाहिजे.
पूर्ण नस नस हे करतायत, दाबतायत.
हो,
सगळ्यांना नसा मोकळा झाली की एकदम हलकं वाटणार ना.
हम्म.
ते कमरेतनच जरा लचकल्यासारखी करतो.
करतो हे पॉईंट जवळ दाबतो, मोकळा कमी करतो.
हा, चांगलं.
हम्म हम्म. जा मग ते पर्स साईडला कर. जा पप्पाच्या तिथं जा आणि या.
ते ते एकदा घेतात तास टेकव, तास टेकव.
टाच टेकून चालला बाळा.
सप्पाई चाल ना, असं असं आम्ही चालतो असं.
त्याला स्पीड बी वाढली आणि दुसरी गोष्ट चालायला पण थोडा नाही कळत आहे.
फक्त गुडघे जवळ घेत नाही आता.
गुडघे जवळ घेतले की ते घासतं म्हणून.
हम्म.
सरळ चाल, म्हणजे असं टेकून, म्हणजे समजेल ना.
हो चालते.
हम्म.
हम्म. थोडा फरक आहे अजून.
असं.
पप्पांच्या पण नसा मोकळा करायचं काम चाललंय. आमचं आता झालेलं आहे सर्व काही. नसा दाबून आता आम्ही निघालोय घरी. घरी नाही, बाजारात जाणार आहे. पाऊस नाही ना म्हणून. नको.
हम्म, छान आहेत. ही जोडवी घेतली, ही जोडवी केली तिला तेराशेची पडली, तेराशे. आम्ही आता सोनाराच्या दुकानातून निघालोय. आता चालले बांगड्या भरायला जयाला मला. बघूया आता कुठे भेटते का. इथं बांगड्या भरायला लागलोय आम्ही, आलोय. बेंटेक्स घेतला आता काचेच्या भावाचा चिवमाव इथे.
हा हा काढला काढला, घ्या घ्या घ्या, काढा तुम्ही.
जवळ ना काढा की. कसे किलो आहे तो? हा
तीनशे सांगतायत ते.
तिथंच आहे का वरतीच राहिलाय का तुम्ही?
आम्ही मार्केटमध्ये खरेदी करत होतो तोपर्यंत त्यांनी खेकडे खरेदी करून घेतले रात्रीच्या जेवणासाठी. काल पाणी चिखलासारखं होतं, आज तरी कमी थोडं स्वच्छ आहे.
बघा मासे पकडतात माणसं. काल पूर्ण गढूळ पाणी होतं, गढूळ, त्यामुळे वरून पाणी सोडलेलं म्हणून आता जरा शांत पाणी आहे बघा.
ह्यांनी बी काढला असतील इथं.
हा खेकडे आता जातील विकायला. मस्त मस्त सांभाळतायत.
मला पण
अच्छा डाट आठवाट हो. अले बापले,
ही
मला
तुला पण टिटली. तो
पप्पा आपलं टोला आला.
आला आला.
अरे बाबा, हा
तो तो उतरू नको काय, तो उतरू नको, मी तुला उचलून घेऊन जाणार.
हा, माझी चप्पल पण ठेवा.
हा तुझी चप्पल पण घेतो. आलो घरी, बाय. हे बघा पैसा बघा किती इथे. आता पाय लावल्यावरती सगळे गोलगोल होतील. हो गोल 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 होऊन पळतात इकडे तिकडे. इथं चिखल चिखल झालाय सोयाबीन. हे मागच्या वेळी मी हे लिंबाचं ताड तोडलेलं, आता ते फुलतंय. हे ना टोप आण ना, टोप आणि ताट आण.
ताट साईट लोग ही तर असं बघा. ए अशी बस बाळा, जा तुझा टेबल आण बसायला.
अरे हा छोटा टेबल आण माऊली.
मी पण आणू का?
आण बाळा इकडे मॅक्ष वड ग. नाही आता
चांगलं दिसला पाहिजे ना बॅग.
नाही बाई,
पप्पाला पिंकवाला दे, पप्पाला पिंकवाला दे.
माझ्या बापाला पण करायचं. अरे सोडून आणला ना मग असं बोला ना.
सोलून आणलेत खेकडे. हो व्हिडिओ मध्ये दाखवले ना, खूप म्हणजे पूर्ण तोडलेले.
अरे, सोडून आणले ना तिथं काय हो
अरे नाही सोलून आणत व्यवस्थित.
सोडून मग हे काय?
नाही, मला भीती वाटते.
साईज बघ केवढे मोठे मोठे बघ.
हो, जिवंत आहे.
अगं ते नांगे काढून आणले.
हे घे.
ए, आ, मला भीती वाटते.
सरळ सरळ दाखव. हम्म, मोठा
असा पकड त्याला असा.
ना ना पप्पा, मी पकडते.
खेकडा आहे.
मोठी साईज आहे. तुला हा देतो चो मावा, हा पकड.
<laughs>
पकड असं.
पकड पकड, दीदीने पकडलाय.
हातात हा.
ती घेते, तिचं काही नाही, स्ट्रॉंग आहे ती.
मोठे मोठे बघ, एक तरी छोटा आहे का रुपा?
जा.
अच्छा, त्याचं हे लागलं.
काय झालं काय झालं?
बरं ना.
हा हे बघ माऊ, दाखव दाखव इथं दाखव.
याला कसला भारी आहे, भरलेला खेकडा आहे, भरलेला रुपा.
मोठा वाला आहे.
मोठावाला.
हम्म
नाही, नको नको, भीती वाटते मला.
हा घे, काय होत नाही, लहान पोरे घेत आहेत.
हे घे आता, हे घे, ती घे ना.
<laughs>
नाही.
पप्पा जयश्रीला घाबरत आहेत.
मस्त साईज आहे हा.
अशा बघा दोघींनी दोघींनी असं बघा. इथं इथं फोटो काढते मी, थांब. आमच्या घरात हे मांस मच्छी काय आणली ना तर सोलणारी ही ग.
तेव्हा ही जे आहे ना मोठं पोटवाला ही असते खेकडी, आणि हे छोटं पोट असतं ना हा असतो खेकडा.
नर.
खेकडा
पप्पा, ही खेकडी आहे का?
ही मादी, हा नर.
ही मादी आहे.
ही मादी,
ह्याला आतमध्ये मोठं
ही मादी आहे.
हे जसं असं पोट असतं ना मादी असते, आणि छोटं पोट असं नर असतो.
पटवाली.
पप्पा, ही
हो का?
हा
नाती आहे का?
दुसऱ्यांदा परत आपल्याला सांगितले त्यांनी,
हा ही मादी.
मादी आहे तिथे.
का तर आपल्याला कळावं म्हणून.
नाही, बरोबर आहे. नाही.
मला नव्हतं माहिती पहिले खेकडा कुठला आणि खेकडीन कुठली.
पप्पा, काढू. पप्पा नाही आला घेतला.
आयला
आवडले ना तुम्हाला खेकडे?
केवढे मस्त आहेत, एकदम टाईट आहे, एकदम भरलेले खेकडे. ते बघ, आवाज आहे का?
हम्म.
ए मावडे, मावडे,
लागलं का पप्पा?
हे ना जिथं जातं तिथं खुर्च्या तोडून देतात. खुर्ची तोड माणूस आहे, खुर्ची तोड.
सगळ्यांचं नुकसान करायचं सगळं,
सगळ्याच नुकसान करायचं,
आपलं ते आपलं.
दुसऱ्यांचं पण.
पप्पा, मला घेतला आता मला.
बाहेर मस्त पाऊस पडतोय,
काय छान वातावरण आहे, आणि या वातावरणात आम्ही खेकडे सोलतोय.
खूप छान वातावरण आहे. त्याहून अजून चांगलं काय असणार आहे?
अजून काय त्यात, हेच तर आयुष्य आहे.
पप्पाला कसं सोडायचं असतं मला नाही माहिती.
ऍक्च्युली खेकडे पकडायला जाम मला मजा येते, हे खेकडे असे विकत घेऊन खाण्यापेक्षा. पण काय आहे, कोण सोबतीला नाहीये माझ्या.
सोबतीला नाही,
आणि नदीला भरपूर पाणी आहे, बघितलं, त्या पाण्यात जर खेकडे पकडायचे तर वाट लागून जाईल.
डोळेच फिरतात तर खेकडे काय पकडणार.
खेकडे काय पकडणार.
पप्पाला कसं सोडायचं?
अर्धा अर्धा भाग झाला.
अर्धा अर्धा भाग झाला म्हणजे तो किती मजबूत खेकडे आहेत बघा तुम्ही.
खायला एकदम चवदार असणार आहेत.
हिचा खेकडा आता हिचा दे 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 शिव दे बाळा दे. अगं नाही निघत, नाही निघत, पप्पाकडनं नाही निघत. तर नदीचा आवाज जेवढा येतोय ना, इथं बसलो
काढा ना.
हा त्याच्यात टाक. नख काढायचं, नख नख काढायचं नाही.
की आवाज येतो. ढग बसते का? का विमान जाते? माऊचा डान्स चाललाय. घरी आलो.
माऊची चिव दीदी गाणं बोलते म्हणून ती डान्स करते. बिना सॉंगचं दीदी बोलते तशी त्याच्यावरती नाचते त्या तालावरती.
खेकडे बघा आता स्वच्छ धुवून झाले, आता ह्यांना वाटून घेते.
मी हे तू काय करतेस?
खेकड्यांचे पाय आहेत ना मांडे ते वाटते.
हा ओके, चला आता आपण पाऊस बघूया. चला पप्पा, तुम्ही झोपायचं काम करता इथं पण येऊ?
अगं मी झोपून असं बाहेर बघतोय पाऊस.
अच्छा ठीक आहे. बघा आमच्या इथं किती पाऊस पडतोय.
होय हो साईडला चल.
मी आलो माझ्याकडून पण होतं. मामी बघा मामी कशी उभी आहे.
आता आम्ही घराच्या मागे आलोय, मम्मी मी जयश्री. हे घराच्या मागे जे आलेत ना झाडे, काँग्रेस येते काढते मम्मी. बघा मम्मी आमच्या अगोदर येऊन सुरुवात पण करून गेली. काय लागलं, चिखल लागलं पायाला. सासू सुना काढतायत काँग्रेस. कोण ग तू पोरे? ही चिव बघा, हिला यायचं इथं चिखलात. पाय बघ किती भरताय चिखलात.
मला आवडतं ना.
आवडतं.
बघा आमचं घर इथंच आहे, असं व्ह्यू बघू शकतो आपण.
हा बघा ना किती हे बघा, इथे पण सोयाबीन लावलंय मागचे.
आपलंच आहे ना?
नाही आपला नाही, इथे पण मागच्या वेळी पेरणी नव्हती केलेली ना आपण आलेलो तेव्हा मम्मी. आम्ही गेल्यानंतर पेरणी केली, म्हणजे महिन्याभरात बघा पेरणी करून एवढं उगवलं. हे पण किती लांबपर्यंत आहे वावर. हे सोयाबीनचे रोप आहेत, हे मला म्हणजे असं माहिती नव्हतं. लग्न झाल्यानंतर मी सोयाबीन काढलेत, पण तेव्हा किती बारा वर्ष झाले त्याला, आता आठवत नाही कसं दिसतं कसं नाही.
मामी हे बघ माझा हात. मामी हे बघ माझा हात. हे बघ. दाखव ना,
पानाला पूर्ण हे झालं, कीड पडले. काय काय खराब आहेत.
दाखव ना बडिंग्स. बडिंग्सला दाखव ना माझे
कोरोनाच्या वेळी इथे आलो होतो आम्ही. खूप चिंच खाल्ले त्या झा म्हणजे झाडाखाली आम्ही बसायचो कोरोनाच्या टायमाला. पाऊस पडायला लागलाय. तर कोंगरे हे काढले सगळे काँग्रेस उंदरे. आता निघाले घरी. घराच्या मागे आलो होतो. फुलं आहे तिथं, काटे लावलेत. सावक. हे बे, बे, बे. पैसा पैसा किडा.
हा, मोठा आहे ना, मोठा आहे.
हम्म सकाळी हाच होता दरवाजात, परत दिसला. कुठे?
टाका इथं, टाका इथं.
इथेच टाकायचंय. आम्हाला वाटलं घेऊन जायचंय घराच्या इथे, म्हणून आम्ही घेऊन चाललोय मम्मी.
बघा हे सगळे आलेले आणि आता बाबा पण आलेत. आता माऊला जायचंय आणि मम्मी बघा येते आता.
आम्ही आलो, हातपाय धुतले की लगेच मम्मी लागली इथं खेकडं. नागड्या त्याच आहेत नांगड्या. तिथं मम्मीने कालवण पण करायला घेतलंय खेकड्याचं. बोला कसले नांग आहे, तुटता तुटता नाही. हम्म झाला तेच. नांगे टेचले ना की मसाला आत जातो. काय तुटत पण हे आवाज पण येतो.
पकड.
सोड मग तू कर, मी करते ना. तू पक मी पकड.
नाही ना नांगा पकडला का?
एवढं मोठं. आता हे नांगे ह्याच्यामध्ये टाकले, टेचले नांगे थोडे.
आणि त्याच्या सगळा तो मसाला घुस बसेल ना म्हणून.
हम्म नांगे टेचले ना थोडं जरा मसाला जातो त्यात, मग अजून चव लागते.
अंडी शिजायला.
लगेच अंडी शिजवायला टाकायची. हे त्याचं पाणी काढलेलं नांग्यांचं त्यांच्या, ते पाय होते ना त्याचं पाय.
बस झाले एवढंच.
हम्म कमीच कर आता पुरतीच. उकळलं की एकदम छान वाटेल, कलर पण लाल लाल होईल.
आता नंतर शिजल्यानंतर बघूया आपण. बघा खेकड्याचं का कालवण तयार करून झालेलं आहे, छान दिसतंय.
मामी छानच बनवतो.
हो बाबा, मामी छान.
मामींनी जेव्हा खेकड्याचं कालवण बनवलेलं, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा मामा, आम्ही जेव्हा छोटे छोटे होतो तेव्हा मामांनी आणून दिलेलं, एक नंबर लागला. मी मी बोललो यार मामी ब- खात खात नाही आणि किती छान बनवतात.
खात नाहीत पण किती छान बनवतात. ही मावची निंजा टेक्निक.
चल.
बाबा हो, घाबरले.
अरे कशाला कशाला जाते?
कशाला गेले? जरा पुढे सरकव ना, ते टेकून आहे ना त्याच्यामुळे तसं झालं. पुढे सरकव जरा. बाहेर आता अंधार पडायला लागलाय, कसं दिसतंय अंधाराचं पण. इथे या दोघी मोबाईल बघत बसल्यात, हे पण मोबाईल बघतात. इथे
लागलो.
पप्पा अगरबत्ती लावतात मच्छरची.
अगरबत्ती नाही.
आणि इथं जया भाकरी करते आणि मम्मी उद्याची निघायची तयारी, ते कपडे पॅक करते, भरून ठेवते सुकलेले कपडे. म्हणजे उद्या घाई नको, उद्या सकाळी लवकरच निघणार आहे आम्ही, जास्त उशीर नको. खाणंपिणं करत राहिलो ना की मग दुपारचे दोन वाजतात निघायला, मग गाडी पण लवकर भेटत नाही. त्यासाठी आम्ही आता उद्या सकाळी लवकरच निघणार आहे, आठ नऊ पर्यंत. तर मग आमची इथं हिरोईन बघा, आ, म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन केलेली म्हातारी बघा ही.
डोळ्याचं ऑपरेशन केलेली म्हातारी.
जगा खेकडा पार्टी चालली, इथे लोक जेवायला बसलेत.
माझी माऊली कशी
हे चौघं बसलेत, आम्ही तिघी नंतर बसू.
नाही का? आम्हाला टाइम लागणार खेकडे खायला.
हम्म, तेच त्यांना टाइम लागणार आहे, आम्ही काय लगेच जेवण निघू.
तुम्हाला काय अंड खायचं गिळ गिळायचे तर आम्हाला काय किती मेहनत करावं लागतं.
<laughs> मजबूत खेकडा आहे, मजबूत. हिने तर दोन्ही हात माकवले. हम्म. माऊ काय त्याच्यातलं खातेस?
माऊ तर नांगा नांगाच खाते.
शेलक शेलक काढून खाते ते बघ.
ते पण कशी काढते रुपा, डोकं बघितलं का तिथं?
बघा बघा, मी स्वतःहून काढला.
हम्म.
मामा आता बघा ती कशी काढते.
कशी काढते बघा, त्याने काढते.
हे घे.
आलं आलं आलं.
रुपा आहे बघ, एकच नंबर बघ काय भारी. हा, थांबा थांबा थांब थांब.
हम्म.
हो, तिला डोकं आहे.
मनासारखं झालं.
बाहेर मस्त थंड वातावरण.
आणि घरात गरम गरम जेवण.
जेवून घ्या, जेवून घ्या.
हे बघा हा पेंडा माऊलीला लय आवडतो. माऊ डायरेक्ट हे बघा, हिनी पण
हावरे खेकड्यासाठी हावरे.
आवरे आहे खेकड्यासाठी.
हे तीन मेंबर आमच्या घरातले.
आमचा आजा तर अजून आवरा आहे, आम्ही तर काहीच नाही.
हो. हम्म भाऊ. मम्मी तर फोडून देते चिवला, एवढं कडक आहे ते.
अरे यार.
लोकांचा खेळ चाललाय अटक मटक चवळी चटक.
तिला म्हटलं आता हळूच खाली तिच्या गळ्यात पड मागून.
मग आम्ही खेळते तिच्या भाचींबरोबर. <laughs>
मग म्हणते, अगं तू पण आलीस व्हय? म्हटलं हो आली. असं नाही माऊ तर लय हटली, मामी आली मामी आली करत होती.
मजा चालली मजा, मामी बरोबर मजा चालली.
आता तिच्यासाठी ती बारकी बनली बघ आता त्यांच्यासोबत. आता मटक खेळत बसले ते.
अटक मटक चवळी चटक खेळतायत. माऊ कर, तू कर अटक मटक.
हा, अगं लय बोलती ती.
लय प्रेम होतं चाललंय मामीचं भाचीचं. उलटी येईल हो, दोन थेंब पाडते आणि म्हणते उलटी येईल उलटी येईल.
बाबूला अरे कोणी शिकवायला लागत नाही, ती स्वतः शिकते आणि बोलते बाबा.
मराठी मला उलटी आली होती.
मगाशी सकाळी वेळा.
हा
तर ताई मामी
हम्म.
हा
जाते, मला उलटी आली होती.
हा. तो दिवा पडेल. हा.